उन्हाळ्यात रात्रीचा स्वयंपाक करायला जेव्हा कंटाळा येतो किंवा कधीतरी काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं आणि असं वाटतं की ते खूपच कमी वेळेत बनलं पाहिजे, अशा वेळेस तुम्ही हा चटपटीत बनणारा kanda pulao बनवू शकता. रात्रीच्या किंवा दुपारच्या जेवणासाठी तुम्ही अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्ही हा पुलाव बनवू शकता. हा पुलाव बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, अगदी दहा मिनिटांमध्ये तुम्ही हा कुकरमध्ये बनवू शकता. तर आज आपण मस्तपैकी हा चटपटीत kanda pulao kasa banvycha हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी दीपा, kitchen with Deepa मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा kanda pulao बनवण्यासाठी इथे मी एक ग्लास भरून बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातले तांदूळ देखील घेऊ शकता. आणि हा तांदूळ वजनी सांगायचं झालं तर तीनशे ग्रॅम आहे. आता हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जोपर्यंत पाणी स्वच्छ होत नाही याच्यातलं तोपर्यंत हा तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा. हा तांदूळ जास्त रगडून देखील धुवायचा नाही. आणि हा तांदूळ चांगला धुतल्यानंतर या तांदळामध्ये पुरेशा प्रमाणात पाणी टाकून हा तांदूळ पाण्यात बुडेल इथपर्यंत यामध्ये पाणी टाकून हा तांदूळ आपल्याला वीस मिनिटे या पाण्यामध्येच भिजण्यास ठेवायचा आहे. आता हा पुलाव आपण कुकरमध्ये बनवतोय तर त्यासाठी गॅसवर एक कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि त्यामध्ये या छोट्या पळीनं तीन पळी मी एवढं तेल घेतलेलं आहे आणि साधारण एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. किंवा तुम्ही दोन चमचे साजूक तूप आणि दोन मोठे चमचे तेल घेतलं तरीही चालेल. यामुळे काय होतं, तुपाच्या आणि या तेलाच्या कॉम्बिनेशनमुळे पुलावची चव एकदम भारी लागते. तर या तेलामध्ये काही खडे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. जे आपण बिर्याणी किंवा पुलावसाठी जे खडे मसाले वापरतो तेच खडे मसाले इथे मी घेतलेले आहेत. आता हे सर्व खडे मसाले या मी तेलामध्ये टाकलेले आहेत. आता हे मंद आचेवर या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. या खड्या मसाल्यांमध्ये दोन ते तीन लवंग, दोन ते तीन मिरे आणि सोबतच दोन ते तीन हिरवी विलायची, दालचिनीचे काही तुकडे आणि दोन चक्रफूल घेतलेले आहेत आणि सोबतच दोन ते तीन तेजपत्त्याची पाने घेतलेली आहेत. आता हे सर्व खडे मसाले मंद आचेवर या तेलामध्ये याचा हलकासा सुगंध दरवळेपर्यंत या तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे. आणि हे सर्व खडे मसाले मंद आचेवर चांगले परतून घेतल्यानंतर इथे मी तीन मोठ्या आकाराचे कांदे बारीक आणि उभे असे कापून घेतलेले आहेत. कांदा कापताना उभ्या आणि पातळ पातळ आकारात असा कापून घ्यायचा. कांदा मीडियम फ्लेमवर हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता हा कांदा तुम्ही पाहू शकता, याचा हलकासा रंग बदललेला आहे आणि हलकासा ट्रान्सपरंट झालेला आहे. याचा जास्त देखील रंग न बदलू देता या तेलामध्ये हा चांगला परतून घ्यायचा. आता कांदा चांगला परतून झालेला आहे. तर इथे मी एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. तर तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही इथे फक्त अद्रकची पेस्ट टाकली तरीही चालेल. आणि सोबतच तीन हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता मिरची आणि ही अद्रक लसणाची पेस्ट या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. काही मिनिटे ही अद्रक लसणाची पेस्ट आणि या मिरच्या चांगल्या परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला काही कोरडे मसाले टाकायचे आहेत.
थोड्याशा प्रमाणात हळद घेतलेली आहे आणि सोबतच पोहे खायच्या चमच्याने एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. सोबतच सारख्या चमच्याने दोन चमचे इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आता तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही बिर्याणी मसाला देखील टाकू शकता. आता हे सर्व कोरडे मसाले या फोडणीमध्ये चांगले मिक्स करायचे आहेत. तुम्ही यामध्ये एक चमचा पावभाजी मसाला टाकला तरीही चालेल. आता हे सर्व कोरडे मसाले या फोडणीमध्ये एका मिनिटासाठी मंद आचेवर चांगले परतून घ्यायचे. आता गॅसची फ्लेम कमी करून यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे मीठ या फोडणीमध्ये चांगलं मिक्स करायचं आहे. हा पुन्हा मसाला काही मिनिटापर्यंत चांगला परतून घ्यायचा, जोपर्यंत याच्यातून तेल सेपरेट होत नाही तोपर्यंत. मसाले चांगले परतून झाल्यावर यामध्ये अर्धी वाटी इथे मी फेटलेलं दही घेतलेलं आहे. आता हे दही या फोडणीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवून हे दही या फोडणीमध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं. दही या फोडणीमध्ये लगेच मिक्स करून घेतल्यानंतर या फोडणीचा तुम्ही रंग पाहू शकता, अतिशय सुंदर या फोडणीला रंग आलेला आहे. आणि नंतर या फोडणीनं तेल देखील सेपरेट केल्यानंतर यामध्ये थोडीशी वरून कोथिंबीर टाकलेली आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे. गॅस जर फुल राहिला तर हा मसाला बुडाला लागू शकतो. आता सर्व मसाला मी मंद आचेवर चांगला परतून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता या मसाल्याने मस्तपैकी तेल सेपरेट केलेलं आहे. आता यामध्ये आपण जो भिजत ठेवलेला तांदूळ होता तो यामध्ये टाकून द्यायचा आहे. पण तांदूळ यामध्ये टाकताना याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. हा तांदूळ लगेचच या फोडणीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. पण हा तांदूळ यामध्ये मिक्स करताना हलक्या हाताने यामध्ये चांगला मिक्स करायचा. हा तांदूळ या फोडणीमध्ये चांगला मिक्स केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही वरून बारीक चिरलेली कोथिंबीर देखील टाकू शकता. पण अगोदरच या फोडणीमध्ये आपण कोथिंबीर टाकलेली आहे. हा तांदूळ शिजण्यासाठी यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. ज्या ग्लासने आपण तांदूळ मोजून घेतलेला आहे त्या ग्लासने साधारण इथे मी सव्वा ते दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे.
तर हा तांदूळ शिजण्यासाठी जास्त देखील पाण्याचा वापर करायचा नाही. अगोदरच वीस मिनिटे आपण हा तांदूळ चांगला भिजवून घेतलेला आहे. पुन्हा हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं
आणि नंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचं किंवा दोन ते तीन चमचे लिंबाचा रस यामध्ये घालायचा, जेणेकरून काय होतं तांदूळ मोकळा शिजतो. पुन्हा सर्व मिश्रण एकजीव करून या कुकरचा झाकण लावून घ्यायचं. कुकरचा झाकण लावून मीडियम फ्लेमवर मस्तपैकी या कुकरच्या दोन शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आणि कुकरच्या दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर हलकासा गार झाला की याचं झाकण काढून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता मस्तपैकी तांदूळ आपला हा शिजलेला आहे. दिसण्यावरूनच हा आपला पुलाव समजत आहे की किती चटपटीत असा बनलेला आहे. हा kanda pulao मस्तपैकी गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचा. तर तुम्हालाही काहीतरी चटपटीत खावंसं वाटत असेल तर तुम्ही अशा प्रकारे हा चटपटीत kanda pulao झटकीपट बनवू शकता. आता हा kanda pulao तुम्ही रायता किंवा लोणच्यासोबत गरमागरम सर्व करू शकता. आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.